नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtraचं नवं कोरं ताजं Bulletin NavaRashtra न्यूज रुम. आमचं हे बुलेटिन रोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स जरूर कळवा. या बुलेटिनमध्ये आम्ही घेऊन येतो आहोत आमच्या न्यूजरूम मधली नवीन ऊर्जा आणि यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत सगळ्या हेडलाईन्स. आजच्या प्रमुख हेडलाईन्सची चर्चा करायची झाली तर पाकिस्तानचे जे भारतातले उच्चायुक्त आहेत त्यांना भारताने परत पाठवलेलं आहे. एस जयशंकर यांची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. याशिवाय राज्यामध्ये जर विचार करायचा झाला तर राज्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी काही करणार का याबद्दलची घडामोड होतीये आणि शरद पवारांच्या पक्षाची बैठक सुरू आहे. अजितदादांनी त्यांचं जे म्हणणं आहे, त्यांच्या पक्षाची जी भूमिका आहे ती याआधीच स्पष्ट केलेली आहे. याशिवाय स्थानिक पातळीवरच्या राज्यातल्या महत्वाच्या घटना घडामोडी तर तुम्ही या बुलेटिनमध्ये बघणार आहातच. करमणुकीच्या विश्वातल्या, सेन्सेक्सच्या आणि अतिशय महत्वाचं म्हणजे तुम्हा आम्हाला आवडणाऱ्या टेक्नॉलॉजीच्या संदर्भातल्याही बातम्या या बुलेटिनमध्ये असणार आहेत. पहिल्यांदा जाऊया आमच्या मुंबईच्या न्यूजरूममध्ये. दीपाली नाफडे माझी सहकारी तिथे उपस्थित आहे आणि ती तुम्हाला आमच्या टीमसह आजच्या ताज्या घटना घडामोडी सांगते. दीपाली, काय म्हणतेय आज आपली मुंबईतली टीम, नेमक्या काय बातम्या आहेत?
आज पुन्हा एकदा आम्ही नव्या टॉप टेन बातम्या घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहोत आणि आज सर्वात महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे भूषण गवई यांना बावन्नावं सरन्यायाधीशपद गौरवलं गेलंय. याबाबत आपण जाणून घेऊया आपली प्रतिनिधी श्वेता हिच्याकडून. श्वेता.
दीपाली, अगदी तू जसं सांगितलंस की सरन्यायाधीश हे बावनवे आपले भूषण गवई आहेत. आता त्यांनी ते महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत की ते अमेर अमरावतीमध्ये राहत होते आणि त्यांनी आज शपथ घेतली की सरन्यायाधीश पदाचं स्वीकारलं आहे त्यांनी. आणि दुसरी महत्त्वाची बातमी बघायला गेलं तर आज बी एस एफ जवान पी के शॉ तो चुकून पाकिस्तानमध्ये अडकला होता. त्यांनी सीमा ओलांडली होती चुकून, त्याच्यामुळे ते बावीस दिवस पाकिस्तानमध्ये राहिले होते. अखेर त्यांची आज सुटका झाली आहे पाकिस्तानमधून. त्यांना अटारी बिहार बॉर्डर ह्याच्यावरती सो सोपवण्यात आले भारताकडे. उन्हाळी सुट्टी लागले तर अनेक जण सुट्टी म्हटलं तर फिरायला जातात, अनेक मंदिरांना भेट देत असतात. तर त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे की ही अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरासाठी आता ड्रेस कोड लागू झाले. तर तुम्हाला मंदिरामध्ये प्रवेश करायचा असेल ना तर तुम्हाला पूर्णतः ड्रेस कोड लागू झालाय. पंजाबी ड्रेस वगैरेच घालून जाय, तुकडे कपडे त्या मंदिरामध्ये अलाउड नसणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर मंदिरामध्ये भेट देणार असाल तर काळजीपूर्वक जा. आणि चौथी महत्त्वाची बातमी म्हणजे मुंबईकरांसाठी असणार आहे. मुंबईकरांचा प्रवास सुखरूप होणार आहे, कारण की आज मेट्रो नऊ साठी देवेंद्र फड फडणवीस यांनी हिरवा झेंडा दाखवलाय. त्याच्यामुळे नक्कीच वाहतूक कोंडी सुटणार आहे हे म्हणायला काही हरकत राहणार नाही.
Thank you Shweta. अ, जसं आपण बघितलं की आता या मे महिन्याच्या सुट्टीमध्ये जर तुम्ही वेगवेगळ्या देवळांमध्ये प्रवेश करणार असाल किंवा भेट द्यायला जाणार असाल तर तुम्हाला गरजेचं आहे की कोणत्या देवळामध्ये कोणते नियम आहेत ते बघून तुम्ही जा. याशिवाय मुंबईकरांसाठी सुद्धा तेवढीच महत्वाची आणि सुखकर बातमी आहे, ती म्हणजे मेट्रो चाचणीला सुरुवात झालेली आहे. आज अ, शं- संभाजी महाराजांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने काही महत्वाची माहिती, काही वेगळ्या गोष्टी आपल्याला सांगणार आहे तृप्ती.
आज शंभू महाराजांची जयंती आहे आणि जसं महाराजांना म- महाराष्ट्रात किंवा भारतात आदराचं स्थान आहे, ते स्थान पाश्चिमात्य देशातही आहे. ॲबे कॅरे हा फ्रेंच प्रवासी होता आणि त्याने त्याच्या महत्त्वाच्या गोष्टींमध्ये अशी नोंद केली आहे की महाराजांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला आणि त्या बुधभूषण ग्रंथामध्ये महाराजांनी असं सांगितलंय की सैनिकाची निष्ठा काय असते, सैनिक कसा असावा आणि त्याचं शौर्य काय असावं, याबाबत महाराजांनी दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यात नमूद केल्या आहेत. आणि याच्याही व्यतिरिक्त महाराज म्हटले की आपल्याला शौर्य पराक्रम आठवतो, पण महाराजांनी रयतेसाठी आणि मावळ्यांसाठी खूप काही गोष्टी केल्या होत्या आणि त्यामुळे महाराज हे फक्त मराठी माणसातच नाही तर पाश्चिमात्य लोकांमध्ये आदराचं स्थान त्यांना दिलं जातं.
Thank you. Shivaji Maharaj असो किंवा संभाजी महाराज असो, हे कायमच आपलं प्रेरणास्थान राहणार आहेत. आजची मुंबई असो किंवा महाराष्ट्रामधली क्राईम स्वरूपातली कोणती बातमी आहे याबद्दल मयूर आपल्याला आज माहिती देणार आहे. मयूर.
अ, जसं की बावीस एप्रिलला अ, फुल पहलगाम हल्ला झाला होता. सो त्यानंतर I think सात मेला अ, भारत सरकारने ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि यानंतर अ, पाकिस्तानची दानादान उडवून दिली. अ, यानंतर अ, जसं की आपण बोलतो की महाराष्ट्रातली पोलीस असो किंवा ए टी एस स्क्वॉड असो, तो तो खूप हाय अलर्टवर होता आणि अशातच मालेगावमध्ये अ, काहीतरी संशयास्पद इंटरनेट ॲक्टिव्हिटी घडली. सो या दरम्यान एक पंचेचाळीस वर्षीय माणूस आहे, त्याला पकडण्यात आलं आहे आणि I think सहा तास त्याची चौकशी करण्यात आली. या चौकशीमध्ये अ, असे सं असे दिसण्यात आले आहे की काही पाकिस्तानच्या वेबसाईट्स त्याने सर्च केला गुगल आणि या निमित्ताने मग त्याची चौकशी झाल्यानंतर त्याचा संबंध पाकिस्तानशी तर नाही ना, तर याबाबत आता चौकशी केली जाते. Thank you.
सध्या भारत पाकिस्तान वॉर जरी थोडाफार प्रमाणात थांबला असला तरी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे गुगल सर्च केलं जात आहे आणि त्यामुळे बरेच बऱ्याच गोष्टी, अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टी सुद्धा पोलिसांकडून तपासणी करण्यात येत आहे. अ, यानंतर आपण वळूया टेक्निक आणि टेक गोष्टीकडे. अ, टेक्नॉलॉजीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी नेहमीच लॉन्च होत असतात. अ, मोबाईल असू दे किंवा टॅब असू दे. वन प्लसने एक नवा टॅब लॉन्च केलाय आणि त्याबद्दल आपल्याला माहिती देणार आहे हर्षदा जाधव.
वन प्लसने चीनमध्ये एक नवीन टॅब लॉन्च केला आहे, जो एक गेमिंग फोकस डिव्हाइस आहे. म्हणजेच हा फक्त गेमरसाठी लॉन्च करण्यात आला आहे आणि याच्यामध्ये वेपर कुलिंग सिस्टम असं एक फीचर देण्यात आलं आहे. म्हणजे जेव्हा गेम खेळला जातो तेव्हा टॅब स सतत गरम होतो, मग जेव्हा तो गरम होऊ नये याच्यासाठी हे फीचर देण्यात आलं आहे. आणि यामध्ये अनेक ए आय फीचर्सही आहेत. शिवाय या टॅबची बॅटरी खूप पॉवरफुल आहे, अ, ज्यामुळे गेमर्सना सतत चार्जिंगला लावावे लागणार नाही. Thank you.
गेमरसाठी त्यामुळे खुशखबर आहेच आणि गेमर्सवरनं आपण एक entertainment ही गोष्ट येतेच आपल्या आयुष्यामध्ये. सो entertainment मध्ये सध्या काय चाललंय याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात महत्वाची माहिती सध्या समोर येते ती आहे उर्वशी रौतेलाबाबत. उर्वशी रौतेलाचा एक लुक खूप व्हायरल होतोय आणि ह्याबाबत आपल्याला माहिती देणार आहे सायली.
हो, नक्कीच. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की परदेशात मोठमोठे फिल्म फेस्टिवल होत असतात आणि यातलाच एक फिल्म फेस्टिवल आहे कान्स फिल्म फेस्टिवल. आणि या फिल्म फेस्टिवलमध्ये उर्वशीने नुकतीच हजेरी लावली आणि तिचा लुक खूप व्हायरल होतोय. तिच्या त्या रंगीबिरंगी ड्रेसने लोकांचं लक्ष वेधलंय. तसंच त्या लुकमध्ये एक तिने छोटासा एक क्लच घेतलाय जो पोपटाच्या आकाराचा आहे आणि त्याचं नक्षीकाम, कोरीवकाम खूप मस्त आहे आणि ते लोकांना खूप आकर्षित करते. त्याच्यावरती उर्वती उर्वशीला खूप कमेंट्स येत आहेत आणि चाहते तिचे कौतुक करतायत. आणि याचबरोबर हॉलिवूडमधून एक दुःखद बातमी समोर आली आहे, ती म्हणजे हॉलिवूडचे प्रसिद्ध दिग्दर्शक आणि निर्माते रॉबर्ट बेटर यांचं निधन झालंय. त्यांच्या वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांचं निधन झाल्यामुळे हॉलिवूडमध्ये चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे आणि त्यांनी खूप हॉलिवूडला ऐतिहासिक चित्रपट आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्यामुळे प्रेक्षक त्यांचे खूप आभारी आहेत आणि प्रेक्षकांच्या मनात ते नेहमी जिवंत राहणार आहे, जरी ते या जगाचा निरोप घेऊन गेले असले तरी.
Thank you Sayali. आणि सगळ्यात महत्वाची बातमी ती म्हणजे शेअर मार्केटबद्दल. शेअर मार्केट रोज चढउतार होतच असतात. सो आजची सद्यस्थिती शेअर मार्केटची काय आहे याबाबत आपल्याला माहिती देणार आहे हर्षदा डोंगरे.
हा, जसं की काल आपण पाहिलं की काल शेअर मार्केट संध्याकाळी बंद होत असताना घसरणीसह बंद झाला होता आणि सर्वात मोठी घसरण ही काल शेअर मार्केटमध्ये पाहायला मिळाली होती. भारतीय शेअर मार्केट जरी काल घसरणीसह बंद झाला असला तरी जागतिक शेअर बाजारामध्ये संमिश्र स्वरूपाचे आपल्याला चढ उतार हे पाहायला मिळाले होते. आणि म्हणून आज सकाळी ज्या वेळेला शेअर मार्केट ओपन झाले त्यावेळेला गुंतवणूकदारांना एक आशा होती आणि खऱ्या अर्थानं आज सकाळी शेअर मार्केट हा वाढीसह उघडला. मात्र दुपारी बारा नंतरच्या ट्रेडिंग सत्रामध्ये शेअर मार्केट पुन्हा घसरला आहे आणि त्यामुळे गुंतवणूकदार अगदी सावध भूमिका घेऊन आहेत. आणि आजची जर आपण बातमी पाहिली तर टाटा स्टीलचे शेअर्स हे सर्वाधिक वाढले आहेत आणि त्याचसोबत Tata Motors, Asian Paints, Cipla, Power Grid यासारखे शेअर्स हे सर्वाधिक नफा कमावणारे शेअर्स आहेत.
त्यामुळे शेअर्समध्ये गुंतवणूक करताना अर्थातच तुम्ही अभ्यास करायला हवा, कोणत्या शेअर्स बाबत कोणती गुंतवणूक करायला हवी हे आपल्याला जाणून घ्यायलाच पाहिजे.
धन्यवाद दीपाली. आता दीपालीकडून आपण मुंबईमधल्या आणि तिने तिच्या टीमनी जी कव्हर केलेल्या बातम्या आहेत त्या बघितल्या. आता जाऊया आमच्या पुण्याच्या टीमकडे. पुण्यामध्ये माझी सहकारी प्रीती माने आहे आणि प्रीती आमच्या टीम सोबत बोलतीये. आमच्या टीमनी या बातम्या आमच्या NavaRashtraच्या वेबसाईटवर सुद्धा टाकलेल्या आहेत, त्याही तुम्हाला सविस्तर वाचता येतीलच. प्रीती, हेडलाईन्स काय आहेत नेमक्या आजच्या?
धन्यवाद प्रतिभाजी. भारत पाकिस्तान युद्धबंदी झाली असेल तरी देशामध्ये अनेक घडामोडी होत आहेत. विविध पद्धतीचे सरकारकडून निर्णय घेतले जात आहेत. त्याबाबत आपण तेजसकडून अपडेट जाणून घेऊ.
भारत पाकिस्तान युद्धविराम झालेला आहे, मात्र काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आदमपूर एअरबेसवरनं पाकिस्तानला जो इशारा दिला त्यावर पाकिस्तानने पण प्रतिक्रिया दिली की मोदींचं भाषण हे युद्धविरामाच्या विरोधातलं होतं, म्हणजे चिथावणी देणारं होतं. त्यामुळे युद्धविराम कसा राखता येईल आणि दोन्ही देशांकडनं शांतता कशी पाळली जाईल यासाठी मोदींनी पण प्रयत्न करावे असा सल्ला भॅड पाकिस्तानने दिलेला आहे. पण तसंच आज तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख आणि C D S general Anil Chauhan यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली आणि पहलगाम हल्ल्यानंतर भारताने जे ऑपरेशन सिंदूर अत्यंत यशस्वीप्रमाणे यशस्वीपणे राबवलं त्याबद्दलची माहिती राष्ट्रपतींना देण्यात आली आहे. तर आता पुढील घडामोडी काय काय घडतात ते पाहावं लागेल.
भारत सरकारकडून देशामध्ये विविध घडामोडी केल्या जातात, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील काय निर्णय घेतले जातात त्याबद्दल आपल्याला स्वराली अपडेट देईल.
आज सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय स्तरावर बातमी म्हणजे भारताने चीनचे ग्लोबल टाइम्स हे मुखपत्र आणि एक्स न्यूज हे यांचे सोशल मीडिया अकाउंट भारतामध्ये बंद केलेले आहेत. त्यामुळे चीनला मोठा धक्का बसला आहे. आणि दुसरी सर्वात मोठी बातमी म्हणजे सौदी अरेबिया आणि अमेरिकेमध्ये एकशे बेचाळीस अब्ज डॉलर्सचा संरक्षण करार करण्यात आला आहे, ज्याच्यामध्ये सौदी अरेबियाला अमेरिकेकडून अत्याधुनिक शस्त्र पुरवठा केला जाणार आहे.
राजकीय क्षेत्राबरोबरच स्पोर्ट्समध्ये देखील अनेक घडामोडी घडतात आणि त्याबाबत आपण लखनकडून जाणून घेऊ.
आता सध्याच्या जर स्पोर्टच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर नुकतीच महाराष्ट्रामध्ये एक चर्चा सुरू झाली आहे की रोहित शर्मा जो आहे, ज्याने नुकतीच कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आणि त्याने देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन भेट घेतली, तर असं लोकांमध्ये चर्चा आहे की आता जी कसोटीतून निवृत्ती घेतली तर तो राजकारणात जाऊ इच्छितो का, असे काही तर्क लावले जात आहे. पण त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी ट्विट करून माहिती दिली की आपला कसोटी कर्णधार ज्याने नुकतीच कसोटीतून निवृत्ती घेतली त्याला पुढील इनिंगसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांना भेटून त्याला आनंदही वाटला. तर दुसरीकडे अशी एक चर्चा चालू आहे की जे पाकिस्तानमध्ये सध्या चर्चा सुरू आहे, पाकिस्तानमधील शाहिद आफ्रिदीबद्दल अशी चर्चा आहे की पुढील पाकिस्तानचा जो पंतप्रधान आहे त्याचं नाव त्याच्यासाठी बोललं जात आहे. त्या पाकिस्तानमधील लोक म्हणतात की आमचा पुढचा पंतप्रधान हा शाहिद आफ्रिदी असेल, कारण की भारताबद्दल त्याची आग ओकणे हे सध्या सुरूच आहे आणि पाकिस्तानच्या लोकांनाही ते अपेक्षित असतं. त्यामुळे अशी चर्चा आहे की पाकिस्तानमध्ये पुढील जो पंतप्रधान असेल तो शाहिद आफ्रिदी असेल आणि तो जर त्या पदावर आला तर शेजारील जे राष्ट्र आहे त्या राष्ट्रांसाठी ते नुकसानकारकच असणार आहे, अशी ही एक चर्चा सध्या सुरू आहे.
देशामध्ये अनेक घडामोडी घडतात, आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील या घडामोडींना वेग आला आहे, कारण नुकतीच युद्धबंदी भारतात आणि पाकिस्तानमध्ये लागू झाली आहे. तर याबाबत आपली आंतरराष्ट्रीय बीट सांभाळणारी सहकारी हर्षदा आपल्यासोबत आहे. हर्षदा, तुझ्याकडे काय अपडेट्स आहेत?
माझ्याकडे पहिल्यांदा तर आंतरराष्ट्रीय बातम्यांमध्ये दोन महत्त्वाच्या बातम्या आहेत पाकिस्तानच्याच, जे की पहिल्यांदा तर शहबाज शरीफ यांनी काय केलंय, दहशतवादी छावण्यांचे पुन्हा पुनर्वसन करायचा निर्णय त्यांनी घेतला आहे. म्हणजे त्यांनी शहबाज शरीफ यांनी त्यासाठी देशाची तिजोरी मोकळी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी म्हणजे जे दहशतवादी मारले गेले भारताकडून त्यांना चौदा कोटींची मदत ते करणार आहेत आणि दहशतवाद्यांना त्यांच्या छावण्यांचे पुनर्वसन करण्याचा पुन्हा त्यांनी निर्णय घेतल्यामुळं ही एक महत्त्वाची बातमी भारत पाकिस्तान युद्धामध्ये ठरू शकते.
युद्धबंदीनंतर पाकिस्तानमध्ये अनेक घडामोडी घडत आहेत, तशा देशामध्ये देखील घडत आहेत. देशातले राजकीय नेते याकडे कुठल्या दृष्टीने बघतात आणि ते काय निर्णय घेतात याबद्दल आपल्याला अनुराधा अपडेट्स देईल.
अ, माझ्याकडे आज दोन बातम्या आहेत. पहिली आहे जी अ, आपल्या केंद्रीय स्तरावरची आहे. अ, भारत पाकिस्तानचा जो संघर्ष झाला त्याच्यानंतर अ, आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर यांची अ, स- सुरक्षा वाढवलेली आहे. त्यांना आता झेड प्लस सेक्युरिटी देण्यात आली आहे अ, केंद्र सरकारकडून. यांच्यासोबतच अ, जे आहेत अ, भूपेंद्र भूपेंद्र यादव, अ, परराष्ट्र सचिव आहेत अ, विक्रम मिस्री, अ, दिल्लीच्या मुख्यमंत्री आहेत रेखा गुप्ता, शशिकांत अ, निशिकांत दुबे आणि मुरली मनोहर जोशी यांच्यासुद्धा सुरक्षा वाढवण्यासाठी हालचाली सुरू झाल्या. त्यांच्या आधी सुर- अ, त्यांची सुरक्षा वाढवण्याच्या आधी अ, त्यांचं त्यांच्या सुरक्षेची पुनर्तपासणी केली जाणार आहे आणि त्यानंतर मग त्यांची सुरक्षा वाढवायची की नाही हा निर्णय घेतला जाईल केंद्र सरकारकडून. पण सध्या तरी अ, यांची अ, आपले परराष्ट्र परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर यांची तर सुरक्षा वाढवलेली आहे. अ, दुसरी बातमी अशी आहे की आज दिल्लीतले जे पाकिस्तानी उच्चायुक्तालय आहे तर तिथल्या जो पाकिस्तानी अधिकारी होता तर त्या अधिकाऱ्याला चोवीस तासांच्या आत अ, अ, देश सोडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. पंजाबमध्ये जेव्हा दोन अ, दोन गुप्तहेर असे पकडण्यात आले अ, पाकिस्तानचे, त्यांच्याकडून जी माहिती मिळाली की अ, जे ते- अ, हे जे दोघं जण होते तर ते अधिकाऱ्यांना देशातली अ, माहिती पुरवण्याचं जे अ, आपले अ, आपली भारतीय जे लष्कर होतं, सैन्य होतं, तर त्यांची गुप्त माहिती पुरवण्याचं ते क- काम करत होते. जेव्हा प- पंजाब पोलिसांनी त्यांची पूर्ण चौकशी केली, तपासणी केली, त्याच्यानंतर त्या अ, त्याच्यानंतर जे अ, समोर आलं, जे चौकशीमधून जी आपली माहिती समोर आली, त्यानंतर अ, त्या त्या दोघांवरही कारव- कारवाई केलेली आहे आणि अ, उच्चायुक्त उच्चायुक्तालयातला जो अ, अधिकारी आहे तर त्याला देश सोडण्याचे आदेश दिलेले आहेत.
देशपातळीवर विविध राजकीय घडामोडी घडत आहेत, त्याचबरोबर राज्यामध्ये सुद्धा राजकीय चर्चांना उधाण आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुप्रीम कोर्टाकडून जाहीर झाल्या, त्यामुळे राज ठाकरे आणि उदय सामंत यांच्या भेटीमुळे एकंदर संजय राऊत यांनी नाराजी व्यक्त केली आहे. राज ठाकरेंनी अनैतिक संबंधाप्रमाणे संबंध ठेवू नयेत असं सांगण्यात आलं आहे संजय राऊत यांच्याकडनं. तर दुसरीकडे पुण्यामध्ये अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय, कारण ऐन निवडणुकीच्या तोंडावरच शहराध्यक्षांनी राजीनामा दिलाय. त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आल्यामुळे त्यांनी नाराजगीने हा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे आता पुण्यामध्ये काय राजकीय घडामोडी घडतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
धन्यवाद प्रीती.
तुम्ही आमच्या टीमसोबत पुण्याच्या आणि मुंबईच्या एकंदरच आजच्या राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि स्थानिक पातळीवरच्या राज्यात घडणाऱ्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या बघितल्यात. या बुलेटिनमध्ये आम्ही जास्तीत जास्त वेगळ्या वेगळ्या बातम्या तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या काय कमेंट्स आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं जे मत असेल आमच्या या बुलेटिनबद्दल ते निश्चितपणे कळवा. तूर्तास मी माझ्या दोन्ही सहकारी ज्यांनी तुमच्यापर्यंत या बातम्या आणल्या त्यांच्यासह आपली रजा घेते. पुन्हा उद्या भेटूच. धन्यवाद.